कोल्हापुरातील काळम्मावाडी धरणाच्या गळतीची टी एन मुंडे यांच्या अध्यक्षतेखाली पाच सदस्यीय समितीकडून पाहणी. दोन वर्षात गळती थांबवणार, समिती अध्यक्ष मुंडेंचं आश्वासन. नाणार ग्रीन रिफायनरीवरून नारायण राणे आणि दीपक केसरकर यांच्यामध्ये मतभिन्नता. रिफायनरी शंभर टक्के होणार, नारायण राणेंचं मत. तर ही रिफायनरी ग्रीन रिफायनरी आहे का हे तपासून पाहावं लागेल, केसरकरांचं वक्तव्य. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी लासलगाव बाजार समितीच्या सभापतींची भेट घेतली. कांद्याच्या दरात होत असलेली घसरण आणि अन्य प्रश्नांवर संचालक मंडळासोबत चर्चा केली. सलगच्या सुट्ट्यांमुळे नाशिकमध्ये त्र्यंबकेश्वराच्या दर्शनासाठी मोठी गर्दी. मंदिरापासून एक ते दीड किलोमीटरपर्यंत दर्शनासाठी रांगा. दर्शनासाठी तीन ते चार तास लागतात. तुळजाभवानी मंदिर आजपासून बावीस तास खुलं राहणार. वाढती गर्दी पाहता भाविकांची गैरसोय होऊ नये म्हणून प्रशासनाचा निर्णय. रात्री साडेदहा वाजता मंदिर बंद होईल. पंढरपूरमध्ये भाविकांची गर्दी. नाताळच्या सुट्ट्यांमुळे भाविक पंढरपूरमध्ये. भाविकांच्या सोयीसाठी ऑनलाईन दर्शन बंद ठेवण्याचा मंदिर प्रशासनाचा निर्णय. एकतीस डिसेंबरला गजानन महाराज मंदिर भक्तांसाठी रात्रभर खुलं राहणार. भक्तांच्या वाढत्या संख्येमुळे मंदिर संस्थांचा निर्णय. एकतीस तारखेला सकाळी पाच पासून रात्री एक तारखेला नऊ पर्यंत मंदिर खुलं राहणार. ख्रिसमस आणि न्यू इयरच्या सलग सुट्ट्यांमुळे ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पात पर्यटकांची गर्दी. व्याघ्र प्रकल्पातील सगळ्याच प्रवेशद्वारावर बुकिंग फुल. सोलापूरमध्ये ख्रिसमसचा उत्साह. रंगभवन परिसरात असलेल्या the first चर्चला ख्रिसमस निमित्तानं आकर्षक विद्युत रोषणाई. भंडाऱ्यात नाताळसाठी सेंट पॉल चर्चसह अनेक चर्चवरती विद्युत रोषणाई. तर चर्चमध्ये प्रभू येशूंच्या जन्मोत्सवाचा देखावा तयार. अहिल्यानगर जिल्ह्यातील राजूरमध्ये डांगी जनावरांच्या प्रदर्शनाचं आणि स्पर्धेचं आयोजन. स्पर्धेवेळी स्पर्धेमध्ये केळी रुमणवाडीच्या धोंडीबा बिन्नर यांचा वळू विजयी. तर डांगी जातीच्या जनावर खरेदीसाठीही मोठी गर्दी. नाशिकच्या देवळामध्ये आठवड्यातील तीन दिवस रात्रीचा वीज पुरवठा. रात्री होणाऱ्या वीज पुरवठ्यामुळे शेतकऱ्यांची अडचण. रात्रीच्या थंडीत कांद्याची लागवड करावी लागते. नाशिकच्या येवल्यामध्ये नायलॉन मांजानं पोलीस पाटलाचा कान कापल्याची घटना. गेल्या पंधरा दिवसात येवलात नायलॉन मांजामुळे तीन जण जखमी. नाशिकच्या पेठ त्र्यंबकेश्वर तालुक्यात भूकंपाचे सौम्य धक्के. हरसूल, मानकापूर, आडगाव यासह आजूबाजूच्या गावात धक्के बसले. अचानक हालचाली जाणवण्यानं नागरिक भयभीत. नागपूर मुंबई समृद्धी महामार्गावर केमिकल वाहतूक करणाऱ्या टेम्पोनं पेट घेतला. सुदैवानं जीवितहानी नाही.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.